नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुमच्या सर्वांसाठी आहे. मित्रांनो, ST म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामार्ग यांच्यामार्फत विविध पदांची नवीन जाहिरात जी आहे येणार आहे, त्याबद्दल ऑफिशियल माहिती आलेली आहे. तर बघा, हे तुमच्यासमोर मी एक जुनी जाहिरात ओपन केलेली आहे. कशी पदं असतात, कुठली पदं असतात ते आपण पाहणार आहोत. पात्रता काय असणार आहे, परीक्षा कशी कशी होते, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा, 2017ला जाहिरात आली होती, त्यानंतर STची सरळ सेवेची मोठी जाहिरात कधीच प्रसिद्ध झालेली नाही. छोट्या मोठ्या जाहिराती आलेल्या असतील, परंतु आता एक नवीन अपडेट आलेला आहे आणि ऑफिशियल माहिती स्वतः महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाचे जे मंत्री आहेत त्यांनीच ही माहिती दिलेली आहे. ती माहिती पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकतात. किंवा बघा, त्यांचं जे हे फेसबुक पेज आहे याच्यावरती देखील त्यांनी माहिती दिलेली आहे किंवा ट्विटर पेजवरती देखील त्यांनी ही माहिती शेअर केलेली आहे. तर काय आहे माहिती डिटेलमध्ये, कुठली पदं असणार आहेत 2025 साठी, कधीपर्यंत ही भरती निघू शकते, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर बघा, या ठिकाणी Pratap Sarnaik, Maharashtra state transport corporation या ठिकाणी जे मिनिस्टर आहेत त्यांनी या ठिकाणी म्हटलंय STत लवकरच नोकर भरती होणार. 5 तास अगोदरच त्यांचं हे ट्विट आहे, पोस्ट आहे, यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये संपूर्ण माहिती शेअर केलेली आहे. बघा, STत लवकरच नोकर भरती 12 मे 2025ची म्हणजे आजच्या तारखेची ही माहिती आहे. काय म्हटले बघा, पहिल्या पोस्टमध्ये त्यांनी STला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भविष्यात आपण 25,000 स्वमालकीच्या बसेस घेत आहोत. या बसेस चालवण्यासाठी आपल्याला मनुष्यबळाची गरज लागणार असून चालक तथा वाहक पदाबरोबरच अन्य काही वर्गातील पदे देखील येत्या काही वर्षात ST महामंडळात भरती केली जाणार आहेत. म्हणजे बघा, ह्या जाहिराती ज्या असतील टप्प्याटप्प्याने येणार आहेत. त्यांनी या ठिकाणी डेट दिलेली नाही की याच तारखेला जाहिरात येईल, परंतु भरती मात्र 100% होणार आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं, चालक तथा वाहक पदाबरोबरच अन्य पदही असणार आहेत. बघा, जसं की या ठिकाणी ही 2017ला जाहिरात आलेली होती, चालक तथा वाहक कशा पद्धतीने जाहिरात येते बघा, बघू शकता. मुंबई विभाग चालक तथा वाहक, प्रत्येक जिल्ह्यानुसार अशा पद्धतीने जागा निघणार आहेत. यामध्ये सामाजिक समांतर आरक्षण देखील असणार आहे. पदं बघू शकता किती होती मागच्या वेळी ज्या वर्षी जाहिरात आली होती त्यामध्ये 1100 1100 पदं काय काय विभागांमध्ये इथे तुम्हाला पाहायला भेटतील. चालक तथा वाहकची अशी पदं आहेत. त्यासोबत बघा, इतर पदांमध्ये कुठली पदं असतील, लिपिक, टंकलेखक असतील, अशा पद्धतीची पदं असणार आहेत. लिपिकची, टंकलेखकची पदं. त्यासोबत बघा, खाली जर आपण बघितलं अजून तर वेगवेगळे विभाग आहेत, त्यानुसार अशा पद्धतीने ही जाहिरात जी आहे ती मग काही दिवसामध्ये प्रसिद्ध होऊ शकते. लिपिक, टंकलेखक, वाहक तथा चालक प्रत्येक विभागानुसार या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामधून अशा पद्धतीची ही जाहिरात मागच्या वेळेस प्रसिद्ध झाली होती. तशीच आता नवीन जाहिरात 2025ला देखील या ठिकाणी येणार आहे. लवकरच नोकर भरती आम्ही सुरू करतोय असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण या ठिकाणी त्यांच्या पोस्टमधून बघितलेलं असेल. आता याच्यामध्ये बघा, पात्रता वगैरे काय असतात. चालक तथा वाहकची पदं तर 100% असणारच आहेत, कारण की त्यांनी याच्यामध्ये त्याचा उल्लेखच केलेला आहे आणि इतर पदं देखील असणार आहे असं म्हटलंय. मग चालक तथा वाहकची काय पात्रता असेल तेही आपण बघूयात. बघा, विभाग सहाय्यकचं देखील पद असणार आहे. बघा, सहाय्यकची देखील पदं असणार आहे त्याच्यामध्ये.
ती देखील पदं असू शकतात. इतर पदांमध्ये सहाय्यक पदाचा देखील समावेश असू शकतो. त्यासोबत बघा याच्यामध्ये अजून आणि प्रत्येक पद जे आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार जे विभाग आहेत त्यानुसार या ठिकाणी काय आहेत पदांचा समावेश आहे. तर याची पात्रता वगैरे आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर बघा अजून पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे, ही जी पदं असणार आहे ST महामंडळामध्ये त्याची जागा निघणार आहेत. तर 2 नंबरच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय, येत्या काही वर्षात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची लक्षणीय संख्या लक्षात घेता भरती करणे अत्यंत आवश्यक असून याबाबतचा ठरावाला ST महामंडळाच्या 307व्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. बघा आज या ठिकाणी जी बैठक झाली मंत्रिमंडळाची त्यामध्ये 307व्या बैठकीमध्ये मान्यता भेटले आणि याचा आता प्रस्ताव जो आहे म्हणजे भरती करण्यासाठीचा प्रस्ताव जो आहे त्याला मान्यता भेटली, म्हणजे प्रस्तावाला देखील मान्यता लवकरच भेटेल. आता हा प्रस्ताव किती लवकरात लवकर पाठवला जातोय आणि त्याला मान्यता होऊन तो कधी वापस येतोय, त्याच्यानंतर मग तुमची जाहिरात निघेल. बघा एक प्रोसेस आहे या ठिकाणी जाहिरात निघण्याची. अगोदर बैठकीमध्ये त्याला मान्यता भेटते, मान्यता भेटलेली आहे, तुमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. त्याचसोबत आता मग त्याचा प्रस्ताव जो आहे महामंडळ ST महामंडळ जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभाग आहे तो प्रस्ताव तयार करेल, मग तो मंत्र्याच्या मान्यतेसाठी असेल किंवा जो वरच्या स्तरावरती मान्यतेसाठी पाठवला जाईल की एवढी एवढी पदं आहेत अशा पद्धतीची जाहिरात काढायची, त्याला प्रस्तावाला मान्यता झाली की फायनल जाहिरात मग तुमची या ठिकाणी ST महामंडळाची निघेल. मग यासाठी किती दिवस लागू शकतात काही सांगता येत नाही. या वर्षामध्ये देखील जाहिरात येऊ शकते किंवा पुढच्या वर्षामध्ये येऊ शकते, मात्र जाहिरात या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर बघा तिसऱ्या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलं, महामंडळाच्या अनेक विभागामध्ये कुशल मनुष्यबळाचा अभाव आहे. अनेक ठिकाणी चांगले शिक्षण अधिकारी आवश्यक असून विशेषतः भविष्यात PPP तत्वावर विकसित होणाऱ्या STच्या जागे बाबतीत बांधकाम विभागाकडे कुशल अभियंत्यांची गरज भासणार आहे. त्यामुळे सध्या रिक्त असलेल्या अभियंत्यांच्या जागा करार पद्धतीने आणि saral seva भरतीच्या माध्यमातून भरण्यात येतील. बघा दोन्ही पद्धतीने भरल्या जाणार आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आणि परमनंटचे देखील पोस्ट saral seva म्हणजे परमनंटसाठी देखील अभियंत्याची देखील पदं असणार आहेत यामध्ये, त्याची देखील जाहिरात येईल. नव्या नोकर भरतीच्या अनुषंगाने STच्या प्रत्येक खात्यांनी आपल्या आपल्या विभागातील रिक्त पदांचा फेर आढावा घेऊन आवश्यक असणाऱ्या पदांची भरती करण्यासंदर्भात एकत्रित मागणी सादर करावी असे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. बघा जसं मी तुम्हाला ही जाहिरात दाखवली, प्रत्येक विभागानुसार अशा ज्या जाहिराती येतात, जागा निघतात प्रत्येक पदाच्या, तशा पद्धतीच्या जाहिराती काढण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की तुमची जी रिक्त पद आहे त्याचा फेर आढावा घेऊन या ठिकाणी त्याची माहिती मागणी जी आहे ती सादर करावी. बघा आता ही प्रोसेस जी आहे सुरू झालेली आहे. आता अधिकारी किती पटापट ही कामं करतात, किती पद लवकरात लवकर या ठिकाणी ही संपूर्ण माहिती देतात, त्याच्यावरनं तुमची जाहिरात येण्याची या ठिकाणी वेळ ठरेल. ही जाहिरात किती दिवसात येईल असं कोणीही आता या ठिकाणी सांगू शकत नाही, ॲक्च्युअल डेट सांगू शकत नाही, कारण की प्रोसेस सध्या या ठिकाणी सुरू झालेली आहे. ही आपल्या सर्वांसाठी मोठी गोष्ट आहे. रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे, त्याचा फेर आढावा घेऊन माहिती सादर करण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. तर ही संपूर्ण झाली लेटेस्ट अपडेट. आता बघूयात आपण नेमकी मग ही पदं जी भरली जातात नेमकी याच्यामध्ये, जसं की चालक वाहक हे जे पहिलं पद आहे हे तर 100% असणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर मग लिपिकचं असू शकतं, कनिष्ठ लिपिक तथा टंकलेखकचं आणि सहाय्यकचं हे देखील पद असू शकतं. मग यांच्या नेमक्या पात्रता काय असतात बघा, चालक तथा वाहक कनिष्ठ हे जे पद असतात हे जुन्या जाहिरातीनुसार मी पात्रता तुम्हाला सांगतोय, नवीन बदल झाला की आपल्याला नवीन जाहिरातीनुसार पाहता येईल, परंतु एक तुम्हाला आयडिया येऊन जाईल त्याच्यासाठी.
बघा, आता हे जे पद भरलं जातं याच्यामध्ये पहिल्या 3 वर्षाकरिता कनिष्ठ वेतन श्रेणी चालक तथा वाहक कनिष्ठ जे पद आहे यासाठी आता हा जुना वेतन श्रेणी आहे, ठीक आहे, याच्यामध्ये जुना वेतन श्रेणी आहे, याच्यामध्ये तुम्हाला भत्ते वगैरे सर्व या ठिकाणी असतं, वार्षिक वेतनवाढ वगैरे आहे ते देखील म्हटलेलं आहे. शैक्षणिक पात्रता काय असते बघा, इयत्ता 10वी उत्तीर्ण तुम्ही आवश्यक असतं, मराठी भाषेत लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना व PSV badge म्हणजेच बिल्ला आवश्यक. तर बघा, ही गोष्ट तुम्हाला आतापासूनच तयार करून ठेवायची आहे. तुमच्याकडे या ठिकाणी अवजड वाहन चालवण्याचा परवाना म्हणजेच या ठिकाणी हेवी मोटर व्हेकल असेल किंवा लाईट मोटर व्हेकल असेल, हे जे तुमचं लायसन आहे ते असणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी बॅज बिल्ला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील वाहकाचा वैध परवाना व बॅज बिल्ला नियुक्तीपूर्वी सादर करणं आवश्यक राहील. बघा, जाहिरात आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती असणारच आहे, परंतु या ठिकाणी जे जुन्या जाहिरातीमध्ये माहिती आहे त्याची या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे की नेमकी पात्रता काय असू शकते, तर 10वी पासवरती तुम्ही चालक तथा वाहक या पदासाठी अप्लाय नक्की करू शकतात. तर त्याचबरोबर बघा, अनुभव या ठिकाणी अनुभवाबद्दल देखील माहिती आहे. शारीरिक पात्रता देखील त्यांनी या ठिकाणी मागितलेली होती जुन्या जाहिरातीमध्ये. उंची किमान 160 सेंटीमीटर, कमाल 180 सेंटीमीटरपर्यंत, दृष्टी, रंग अंधारेपणा, बघा या ठिकाणी चालकासाठी दृष्टी खूप महत्त्वाची आहे. चष्म्याविरहित दृष्टी किती असायला पाहिजे, काय असायला पाहिजे तेही या ठिकाणी दिलेलं आहे. रात अंधारेपणा हा दोष असल्यास अपात्र होऊ शकता. वयोमर्यादा आपल्याला नवीन जाहिरात आल्यानंतर या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. भरतीची निवड प्रक्रिया कशी होते, तर तुमची या ठिकाणी लेखी परीक्षा असणार आहे. त्यासोबत या ठिकाणी वाहन चालन चाचणी, व्यवसाय चाचणी व गुण उत्तरण्यासाठी किमान आवश्यक गुण, वाहन चालन चाचणी देखील तुमची या ठिकाणी असेल. त्यासाठी या ठिकाणी किती गुण वगैरे असतील ते नवीन जाहिरात आल्यानंतर आपल्याला सविस्तर या ठिकाणी समजणार आहे. बघा, लेखी परीक्षेतील गुणांवर 40% भारांक, वाहन चालवणे चाचणीमधील गुणांवरती 60% भारांक असणार आहे. म्हणजे बघा, लेखी परीक्षा समजा 100 गुणांची परीक्षा आहे तर 40 गुण त्याचे आणि 60 गुण या ठिकाणी ड्रायव्हिंगचे असणार आहेत. अशा पद्धतीची या ठिकाणी ही प्रक्रिया असणार आहे. मुलाखत न घेता प्रयोगणीय आहे तुमची लेखी परीक्षा आणि वाहन चालन चाचणी याच्यावरतीच तुमचं सिलेक्शन होतं, मुलाखत वगैरे याच्यामध्ये असणार नाही. तर आता नव्याने जी भरती होईल ती कशा पद्धतीने होणार आहे ती संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघा, त्याच्यासोबत या ठिकाणी लिपिक टंकलेखक हे जे पद आहे याच्यासाठी देखील तुम्हाला टायपिंग लागणार आहे. मराठी 30 व इंग्रजी 40 हे देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि पदवीवरती यासाठी तुम्हाला अप्लाय करता येतं. त्यानंतर बघा, सहाय्यकचं जर पद आलं तर सहाय्यक पदासाठी काय पात्रता असू शकते. बघा, सहाय्यक पदाकरिता या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की याच्यामध्ये सहाय्यकामध्ये काय काय असू शकतं. बघा, मोटर मेकॅनिक, डिझेल मेकॅनिक, त्याचबरोबर सीट मेटल वर्कर, त्यानंतर auto electricians, DC, blacksmith, welder, हे जे ITI जे आहेत, ज्यांचं ज्यांचं ITI झालेलं आहे याच्यामधून टायर फिटर असेल, ह्यामधून हे सहाय्यकचं पद भरलं जाऊ शकतं. तर ITI वाल्यांसाठी देखील या ठिकाणी महत्त्वाची या ठिकाणी ही भरती असणार आहे. तर अशा पद्धतीची ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध होऊ शकते, लवकरच आपल्याला पाहायला भेटेल. तुम्हाला एक माहितीस्तव ही जुनी जाहिरात मी या ठिकाणी दाखवलेली, सध्या जाहिरात आलेली नाही हे लक्षात राहू द्या. तुम्ही म्हणाल की ही जाहिरात आली की काय.
तर बघा, ही नवीन अपडेट होतं, याच्यामध्ये स्वतः मंत्र्यांनी या ठिकाणी पोस्ट करून माहिती दिलेली आहे. STमध्ये लवकरच ही नोकर भरती जी आहे ती सुरू होणार आहे. याबद्दल तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल आणि पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.